जुनी पेन्शन योजनेसाठी आंदोलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांसोबत आम्ही खंबीरपणे उभे आहोत, वैशालीताई पाटील यांचे प्रतिपादन. 2005 नंतर सरकारी कर्मचारी म्हणून रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी पाचोरा पंचायत समिती येथे सरकारी कर्मचारी आंदोलन करत आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकारी कर्मचाऱ्यांचे राज्यभर आंदोलन सुरू आहे. मात्र दरवेळी राज्य शासन फक्त आश्वासनांची खैरात करते, कर्मचाऱ्यांना कुठलेही ठोस उत्तर देत नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये विद्यमान सरकार विरोधात प्रचंड असंतोष आहे. त्यातूनच संपाचा इशारा सरकारी कर्मचाऱ्यांनी दिला. जुन्या पेन्शन आंदोलनाला संपूर्ण पाठिंबा असून आम्ही उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे देत आहोत. जुन्या पेन्शन योजनेसाठी सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसोबत ठामपणे उभे आहोत. सध्याचे सरकार कर्मचाऱ्यांची पिळवणूक करत आहे. त्यांनी कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा विचार करून जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करावी यासाठी श्री मनोहर चौधरी, श्री विजूभाऊ साळुंखे, श्री पप्पू दादा, श्री दीपकभाऊ पाटील, सौ योजनाताई पाटील, Shri D. D. Patil, Shri V. H. Patil sir, Shri J. K. Patil यांच्या समवेत आंदोलन भेट दिली. पंचायत समिती आवारात सुरू असलेल्या आंदोलनात श्रीमती मनीषा सैंदाणे, कनिष्ठ लेखाधिकारी, श्री अजित ठगणासिंग चव्हाण, वरिष्ठ सहा लेखा, श्री सुनील पवार, श्री धीरज पाटील, श्री सतीश गढरी, श्री दीपक वाणी, श्री अमोद चव्हाण, श्री ईश्वर देशमुख, श्री सागर लाडवंजारी, श्री धोंडीराम राठोड, सोनवणे साहेब, श्रीमती वृषाली पवार, श्रीमती सुरेखा बोटले, श्रीमती कोष्टी मॅडम, श्रीमती भारती वाडेकर, श्रीमती प्रतिमा महाजन, श्री RD. Jagtap, Shri Dilip Chinchore, ग्रामपंचायत विभाग, आरोग्य विभाग, कृषी विभाग, बांधकाम विभाग, शिक्षण विभाग, सिंचन विभाग, ICDI विभाग कर्मचारी यांचा सक्रिय सहभाग होता. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, भडगाव.